नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Post Office Recruitment, भारतीय पोस्ट विभागात तब्बल 40,000 पदांची भरती, 10वी उत्तीर्णांना सुवर्णसंधी. पहा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या भारतीय पोस्ट विभागात तब्बल 40,000 पदाची भरती आणि 10वी उत्तीर्णांना कशा पद्धतीने सुवर्ण संधी आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Post Office Recruitment, भारतीय पोस्ट विभागात तब्बल 40,000 पदांची भरती, 10वी उत्तीर्णांना सुवर्ण संधी. पहा, Post Office Recruitment, भारतीय टपाल विभाग लवकरच मोठ्या भरतीची घोषणा करणार आहे. पोस्ट विभाग लवकरच इंडिया पोस्ट GDS भरती 2024 मधील विविध रिक्त पदांसाठी अधिसूचना जारी करणार आहे. काही रिपोर्टनुसार ऑगस्ट महिन्यात ही अधिसूचना जारी केली जाईल. ही अधिसूचना ग्रामीण डाक सेवक, ज्याला आपण GDCS म्हणतो, याच्या 40,000 पदासाठी भरती केली जाणार आहे. बघा, ऑगस्ट महिन्यात ही भरती या ठिकाणी जारी केल्या जाणार असल्याची माहिती देखील आढळलेली आहे. बघा, एकूणच ग्रामीण डाक सेवक म्हणजे GDSच्या 40,000 पदांसाठी ही भरती केली जाणार आहे. देशभरातील शाखा पोस्ट मास्टर्स म्हणजे BPM, सहाय्यक शाखा पोस्ट मास्टर्स ABPM, डाकसेवक आणि शाखा पोस्ट ऑफिस म्हणजे BPOच्या पदांसाठी मोठी भरती होणार असून याचा अनेक तरुणांना फायदा होणार आहे. पोस्ट ऑफिसकडून लवकरच एक भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या भरतीबद्दलची अधिसूचना देखील जाहीर करण्यात येणार आहे. आता या भरती प्रक्रियेबद्दल आणि अर्ज प्रक्रियेबद्दल आपण या ठिकाणी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. इंडिया पोस्ट GDS भरती 2024 साठी अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी मान्यताप्राप्त शालेय शिक्षण मंडळातून 10वी उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. इयत्ता 10वीमध्ये इंग्रजी हा पर्याय किंवा अनिवार्य विषय म्हणून असणे आवश्यक आहे. याशिवाय माध्यमिक शालेय स्तरावर हिंदी विषयाचा अभ्यास केलेला असावा. GDS पदासाठी अर्ज करण्याची वयोमर्यादा 18 ते 40 वर्षाच्या दरम्यान आहे. बघा, GDS पदासाठी अर्ज करण्याची जी वयोमर्यादा आहे ती 18 ते 40 वर्षाच्या दरम्यान आहे. अर्ज प्रक्रिया काय असणार आहे बघा पोस्ट ऑफिस रिक्वायरमेंटची. या भरतीसाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहे आणि त्यासाठी तुम्हाला भारतीय डाक विभागाचे अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल आणि जिथे जाऊन तुम्हाला अर्ज करावा लागेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही पोस्ट ऑफिस रिक्वायरमेंट तब्बल 10वी उत्तीर्णांना सुवर्णसंधी आहे. Post Office Recruitment भारतीय पोस्ट विभागात तब्बल 40,000 पदांची भरती होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.